हे पहा, आपण दहावीचं bhumitiचं दुसरं जे प्रकरण आहे पायथागोरसचं प्रमेय, बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने काही महत्त्वाचे गुणधर्म किंवा काही महत्त्वाच्या गणितांवरती आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला गुणधर्म समजले पाहिजेत, त्याच्यानंतर मग पुढे जाता येईल. म्हणजे पायथागोरसचं जे प्रमेय आहे ते म्हणजे काय, तर कर्णाचा वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, या सातवी पासून दहावी पर्यंत किंवा सहावी पासून आपल्याला या प्रकारचं प्रमेय आहे. बघा, हा जो आहे आपला कर्ण काटकोन त्रिकोण आहे. या काटकोन त्रिकोणामध्ये दोन काटकोन करणाऱ्या बाजू असतात, ज्या बाजू काटकोन तयार करतात आणि त्या जो काटकोन असतो नव्वद मापाचा कोन, त्याच्या समोरची जी बाजू असते तिला आपण म्हणतो कर्ण. आणि पायथागोरसचं प्रमेय काय की कर्ण वर्ग म्हणजे एसीचा वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग म्हणजे एबी वर्ग अधिक बीसीचा वर्ग. ओके, एक छोटासा प्रश्न येऊ शकतो, एका काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू तीन सेमी व चार सेमी आहे किंवा नऊ सेमी व चोवीस सेमी आहे किंवा एक सेमी व दोन सेमी आहे, काही देतील तर कर्ण काढा. मग कर्ण वर्ग म्हणजे एसीचा वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, एबी किती तीनाचा वर्ग अधिक बीसी चाराचा वर्ग, तीनाचा वर्ग नऊ, चाराचा वर्ग सोळा, नऊ आणि सोळा झाले पंचवीस, एसीचा वर्ग पंचवीस तर एसी बरोबर किती पंचवीसचा वर्गमूळ पाच, वर्ग वर्गमूळ चांगल्या प्रकारे इथं पाहिजेत. यानंतर याच्यावर आधारित काही गुणधर्म आपल्याला किंवा काही छोटी छोटी प्रमेय आहेत, ती कुठली आहे, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं प्रमेय आणि तीस साठ नव्वदचं प्रमेय. याच्यावरही एखादा जर प्रश्न विचारला तरी त्यावर आपल्याला उत्तर लिहिता आलं पाहिजे. समजा एक त्रिकोण आहे ज्याचं नाव आहे त्रिकोण पी क्यू आर, ज्याचा कर्ण आहे दहा वर्गमुळात तीन सेमी, ओके, आणि त्याचबरोबर हा आर दिलाय साठ अंश आणि पी जो कोन दिलेला आहे तीस अंश, बरोबर. आता या आकृतीमध्ये हा तीस साठ नव्वदचा आहे, कशी आकृती आली काही नावं दिलं दिली तरी आपल्याला लिहिता आलं पाहिजे की तीस साठ नव्वदचं प्रमेय by thirty sixty ninety degree theorem. तीस कोणासमोरची बाजू लक्षात ठेवायचं एक छेद दोन गुणिले कर्ण आणि साठ कोणासमोरची बाजू करणी चिन्ह तीन छेद दोन गुणिले कर्ण लक्षात ठेवायचं. पहिलं लिहायचं त्रिकोण पी क्यू आर मध्ये कोन पी बरोबर तीस अंश, आर बरोबर साठ अंश आणि क्यू बरोबर नव्वद अंश, म्हणून तीस साठ नव्वदच्या प्रमेयानुसार सगळ्यात पहिली गोष्ट आपण जर पी क्यू काढायचा विचार केला, पी क्यू किती अंश कोणासमोरची बाजू आहे, साठ अंश कोणासमोरची बाजू आहे. मग साठ कोणासमोरची बाजू काय असते, करणी चिन्हात तीन छेद दोन गुणिले कर्ण. इथे कर्ण किती आहे, पी आर आहे, बरोबर, म्हणून करणी चिन्हात तीन छेद दोन गुणिले पी, तीन करणी चिन्हात तीन छेद दोन गुणिले पी आर किती आहे, दहा वर्गमुळात तीन, बरोबर. आता बे के बे, बे पंचे दहा, पाच जसे तसे वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन नुसतेच तीन, बरोबर. आता पाच त्रिक पंधरा, म्हणजे पी क्यू किती आलं तुमच्याकडं, पंधरा आलं. आता काय काढायचं, क्यू आर काढायचं.
क्यू आर किती अंश कोणासमोरची बाजू आहे? तीस अंश कोणासमोरची बाजू. क्यू आर बरोबर तीस अंश कोणासमोरची बाजू काय असते? एक छेद दोन गुणिले कर्ण. कर्ण काय बाबा आपला पी आर आहे, बरोबर. मग एक छेद दोन गुणिले कर्ण पी आर किती दिलं? दहा वर्गमुळात तीन, दहा वर्गमुळात तीन, बे के बे, बे पंचे दहा, म्हणजे काय आलं? पाच वर्गमुळात तीन झाला क्यू आर. म्हणजे तीस साठ नव्वदचं जे प्रमेय आहे त्याच्यावर आधारित, प्रमेय नाही विचारणार पण त्याच्यावर आधारित ही गणित अशा प्रकारे विचारली जाऊ शकतात. किंवा कधी कधी फक्त याच कोणाचं माप देतील, साठ आहे हा नव्वद देतील, हा साठ आहे हा नव्वद आहे, याचा अर्थ हा किती असणार आहे? तीस अंश असणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल दिसलं येईलच नाही तिसरा कोण, आता काय करायचं? हा, तर इथं त्रिकोणाच्या तीन कोणाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, याचा वापर करून हा कोन तीस अंशाचा आहे असं आपल्याला सांगता येऊ शकतं. किंवा यानंतर आणखी एक आहे की पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं प्रमेय, हा एक गुणधर्म आहे. समजा ए बी सी आहे, आता काटकोन करणारी प्रत्येक बाजू एकरूप असते पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदच्या प्रमेयामध्ये. ओके, आणि हे देतील आपल्याला आठ वर्गमुळात दोन आहे. समजा एसी बरोबर आठ वर्गमुळात दोन आहे, तर एबी काढा आणि बीसी काढा. मग आपण लिहायचं त्रिकोण एबीसी मध्ये कोन ए बरोबर पंचेचाळीस अंश, कोन सी बरोबर पंचेचाळीस अंश आणि बी बरोबर नव्वद अंश, म्हणून पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदच्या प्रमेयानुसार काटकोन करणारी प्रत्येक बाजू जी आहे ती काय असते? एक छेद वर्गमुळात दोन गुणिले कर्ण. काय असते? काटकोन करणारी प्रत्येक बाजू कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते, हे लक्षात राहिलं पाहिजे. तीस कोणासमोरची बाजू एक छेद दोन पट, साठ कोणासमोरची बाजू करणी चिन्हात तीन छेद दोन पट आणि पंचेचाळीस कोणासमोरची बाजू एक छेद करणी चिन्हात दोन पट असते कर्णाच्या. ह्या तीन गोष्टी, तीन आकडे लक्षात ठेवायचे आहेत, एक छेद दोन, करणी चिन्हात तीन छेद दोन आणि एक छेद करणी चिन्हात दोन. ओके, आता आपल्याला काढायचे एबी. एबी बरोबर एक छेद वर्गमुळात दोन गुणिले कर्ण. कर्ण कोण आहे? एसी. मग एक छेद वर्गमुळात दोन गुणिले एसी किती आहे? आठ वर्गमुळात दोन. वर्गमुळात दोन दोन गेले, किती आलं एसी? एबी आठ आलं. तेवढंच असणार आहे बीसी. एक छेद वर्गमुळात दोन गुणिले कर्ण कोण आहे? एसी. एक छेद वर्गमुळात दोन गुणिले एसी किती आहे? आठ वर्गमुळात दोन. दोन दोन गेले, किती राहिले? आठ. तर हे तीन गुणधर्म तुमच्या नक्कीच लक्षात आले असतील. पायथागोरसचं प्रमेय, तीस साठ नव्वदचं प्रमेय आणि पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचं प्रमेय. यानंतर आपल्याला आणखी एक छोटासा गुणधर्म आहे ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, एक मार्कांसाठी किंवा दोन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. तो म्हणजे कुठला प्रश्न बघा की bhumiti मध्याचा गुणधर्म. bhumiti मध्य, bhumiti मध्याचा गुणधर्म काय की काटकोन त्रिकोणातच आहे, काटकोन त्रिकोणाशी संबंधितच आहे. समजा एबीसी हा काटकोन त्रिकोण आहे, या काटकोन त्रिकोणात काटकोनातून कर्णावर काढलेला लंब, असा आहे समजा बीडी. ओके, एडी देतील नऊ, डीसी देतील चार. इथं लक्षात राहिलं पाहिजे, इथं लिहायचं आकृतीमध्ये काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये बीडी लंब एसी, म्हणून bhumiti मध्याच्या गुणधर्मानुसार इथं सूत्र तयार काय होतं, बीडीचा वर्ग, कोणाचा वर्ग, बीडीचा, जो लंब टाकलाय त्याचाच वर्ग बरोबर एडी गुणिले डीसी. ओके, बीडीचा वर्ग बरोबर एडी गुणिले डीसी. आता एडी किती नऊ गुणिले डीसी किती चार, नऊ चौक छत्तीस, बीडीचा वर्ग छत्तीस, मग बीडी बरोबर किती छत्तीस चा वर्गमूळ किती आलं सहा आलं. तर अशा प्रकारे या आकृतीवरती आधारित सुद्धा bhumiti मध्याचा जो गुणधर्म आहे तो गुणधर्म वापरून आपण काय करू शकतो, एखादं कुठलंही गणित आपण सोडवू शकतो. किंवा कधी कधी बीडी देतील सहा, एडी देतील नऊ आणि डीसी काढायला सांगतील तरीही आपल्याला काढता आलं पाहिजे हे सूत्र वापरून. आकृती कशी उलटी पालटी फिरवून इकडून तिकडून देतील ते आपल्याला सोडवता आलं पाहिजे. ठीक आहे, ओके. आता याच्यावर आधारित आणखी एक आपल्याला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की एका काटकोन त्रिकोणामध्ये बघा, एका त्रिकोण काटकोन त्रिकोणाच्या सॉरी एका त्रिकोणाच्या बाजू सात सेमी, कुठलाही एक त्रिकोण त्याच्या बाजू सात सेमी आहे, चोवीस सेमी आहे आणि पंचवीस सेमी आहे, तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे की नाही हे ओळखा. आता एका त्रिकोणाच्या बाजू चोवीस, पंचवीस आणि सात आहे, तर हा काटकोन त्रिकोण आहे का नाही हे ओळखण्यासाठी काय करायचं, सगळ्यात मोठी बाजू कोण आहे पंचवीस आहे, मग पंचवीसचा वर्ग करायचा, पंचवीसचा वर्ग किती सहाशे पंचवीस, त्याला द्यायचं समीकरण नंबर एक. आता उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे साताचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग, साताचा वर्ग एकोणपन्नास, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, एकोणपन्नास आणि पाचशे शहात्तर किती झाले सहाशे पंचवीस, दोन. आता विधान एक व दोन वरून पंचवीसचा जो वर्ग आहे तो बघा सहाशे पंचवीस आला आणि या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज सुद्धा सहाशे पंचवीस आली, म्हणजे पंचवीसचा वर्ग बरोबर साताचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग असतो. आणि म्हणून आपण लिहू शकतो पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, झालं. यानंतर शेवटचा सगळ्यात महत्वाचा याच्यामधला गुणधर्म आहे अपोलोनियसचे प्रमेय. त्या अपोलोनियसच्या प्रमेयाच्या गुणधर्मावरती तुम्हाला दोन गुणांसाठी किंवा तीन गुणांसाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. सराव संच दोन पॉईंट दोन मध्ये बघा, सराव संच दोन पॉईंट दोन मधला प्रश्न क्रमांक चौथा बघू आपण. चौथ्यात काय दिलं, त्रिकोण एबीसी मध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये ए बी सी मध्ये ही एम जी आहे ती मध्यगा आहे. ओके, एम मध्यगा आहे. एबी वर्ग अधिक एसी वर्ग बरोबर नव्वद, एबी वर्ग अधिक एसी वर्ग बरोबर नव्वद, सॉरी नव्वद नाहीये दोनशे नव्वद आहे.
दोनशे नव्वद आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिलाय ए एम बरोबर आठ तर बी सी काढा. ए एम बरोबर आठ सेंटीमीटर तर बी सी आपल्याला काढायचे. जर काटकोन त्रिकोण आला तर पायथागोरसचा प्रमेय वापरू शकता, bhumiti मध्याचा प्रमेय वापरू शकता, कोन पंचेचाळीस पंचेचाळीस असेल तर पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा प्रमेय वापरू शकता, तीस साठ नव्वदचे प्रमेय असेल, तीस साठ नव्वदचे कोन असेल तर तीस साठ नव्वदचा प्रमेय वापरू शकता. पण इथं काटकोन त्रिकोण नाहीये, तर हा काय आहे इथं मध्यगा आहे. जर मध्यगा आली तर कुठलं वापरायचं प्रमेय? अपोलोनियसचं प्रमेय. मग इथं लिहायचं त्रिकोण एबीसी मध्ये एम ही त्रिकोणाची मध्यगा आहे, म्हणून अपोलोनियसच्या प्रमेयानुसार सूत्र कसं तयार करायचं बघा. गाडी ए पासून मध्यगा कुठून निघाले? ए मधून. मग ए से कहाणी सुरू करणे की ए या डोंगरावरून इकडे एकदा बघायचं, इकडे एकदा बघायचं, नंतर सरळ खाली जायचं. इकडे बघितलं डाव्या बाजूला त्या ए बी चा वर्ग, इकडे बघितलं ए सी चा वर्ग. आता पलीकडं दुसऱ्या टायमाला दोन लिहायचं, परत ए पासून सुरुवात, दोन ए एम चा वर्ग अधिक दोन एम सी चा वर्ग किंवा दोन एम बी चा वर्ग लिहिला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. बघा ए बी वर्ग अधिक ए सी वर्ग बरोबर दोन ए एम वर्ग अधिक दोन एम सी वर्ग, दोन बी एम एम बी वर्ग लिहिला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता ए बी वर्ग अधिक ए सी वर्गाची किंमत किती आहे? नव्वद. मग तिथे लिहा नव्वद, दोनशे नव्वद. हा दोनशे नव्वद, दोन गुणिले ए एम किती आहे? आठ आहे. दोन गुणिले आठाचा वर्ग अधिक दोन गुणिले एम सी किती आहे? किती बाबा ए एम किती? ए एम तर एम सी माहिती नाही, मग त्याला जसं तसं ठेवायचं. हा आता दोनशे नव्वद जसे तसे बरोबर दोन गुणिले आठाचा वर्ग किती आहे? चौसष्ट. खरोखर खरोखर चौसष्ट ना? हा बस चौसष्ट अधिक दोन एम सी स्क्वेअर. आता दोनशे नव्वद जसेच्या तसे चौसष्ट दुने साई दुने बारा, बेचोक आठ, एकशे अठ्ठावीस अधिक दोन एम सी वर्ग. आता एकशे अठ्ठावीस अधिक आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले वजा, दोनशे नव्वद वजा एकशे अठ्ठावीस बरोबर दोन एम सी चा वर्ग.